नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मी आज तुम्हाला हॉटेलसारखी तंदूर रोटी करून दाखवणार आहे, तेही घर घरी घरच्या सामानामध्ये. तर चला तर मग मित्रांनो, आपण रोटी बनवायची तयारी करूया. तर आता मैदा आणि गव्हाचं पीठ आपण असं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आपण प्रत्येक वेळी घरामध्ये भाकरी बनवतो, चपाती बनवतो, पुऱ्या बनवतो, मग काहीतरी वेगळंच बनव वेगळं ब कधीतरी वेगळंही बनवायला पाहिजे ना, त्याच्यासाठी आपण ही तंदूर रोटी बनवायची. लहान मुलांना पण खूप आवडते तंदूर रोटी, आवडीने खातात. आता याच्यामध्ये आपण थोडासा बेकिंग सोडा घालूया. चवीसाठी थोडंसं मीठ, एक चमचा साखर, आणि एक वाटी दही घालायचं. म्हणजे आपली रोटी एकदम सॉफ्ट होते त्याच्यासाठी. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, दही पूर्ण पिठाला असं व्यवस्थित लावून घ्यायचं. हे बघा, असं दही व्यवस्थित पिठाला लावून झालं, पूर्ण पिठाला असं लावून घेतलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा, हा डो बनवून घ्यायचा. हा डो असा, हे हे बघा मित्रांनो, आपला असा हा डो रेडी झाला आहे. तर आता आपण रोटी बनवायला सुरुवात करूया. याचा पहिल्यांदा एक असा गोळा काढून घेऊया आणि तो अशा प्रकारे बनवायचा, असा आतमध्ये असं करत जायचं. हे बघा, हे असं असं तर हा आपला गोळा रेडी आहे. आता आपण रोटी बनवायला सुरुवात करूया. थोडंसं पीठ घ्यायचं. इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे मी आणि असं लाटून घ्यायचं. हे बघा, एवढं जाड ठेवायचं. आता आपण ह्याला एका बाजूने पाणी लावून घ्यायचं. रोटीच्या वरच्या बाजूला पूर्ण असं पाणी लावून घ्यायचं. आणि रोटी बनवण्यासाठी भाकरीचाच तवा घ्यायचा, नॉनस्टिक पॅन घ्यायचा नाही, कारण रोटी ही चिटकून राहण्यासाठी भाकरीचाच तवा तव्याचा वापर करायचा. सेम हॉटेलसारखी तंदूर रोटी तयार होते, चवीलाही मस्त लागते. पूर्ण असं पाणी लावून घ्यायचं. आता आपला तवाही इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, तोही गरम झालेला आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते आता कशी भाजून घ्यायची ते. आपला तवा बघा गरम झालेला आहे. हा भाकरीचा तवा घेतलेला आहे मी. आता याच्यावरती आपण रोटी टाकून घेऊयात. रोटी थोडीशी हाताने अशी दाबून घ्यायची, जेणेकरून तव्याला चिकटली जाईल. हे बघा कशी फुगली आपली रोटी, अशी बुडबुडे आले. आता थोडासा गॅस वाढवायचा आणि ह्याला असं पॅन उलटा करायचा. हे बघा, आणि असं उलट्या बाजूने शेकवायचे. तुम्हाला दिसत असेल आपली रोटी कशी मस्त फुगलेली आहे, एकदम हॉटेलसारखी दिसेल. खायला सुद्धा हॉटेलसारखीच लागेल, फक्त दिसणार नाही तर ती खायला सुद्धा हॉटेलसारखीच लागेल. हे बघा, अशी पूर्ण भाजून घ्यायची. भाकरीचा तवा घेतला त्यामुळे काय होतं, रोटी सुटत नाही. आणि आपण नॉनस्टिक पॅन घेतला तर मग ती रोटी त्याला चिटकून राहत नाही, सुटते.
हे बघा, अशा प्रकारे ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच्यावरती थोडंसं बटर लावूयात. हे बघा, रोटी गरम असतानाच तिच्यावरती असं बटर लावून घ्यायचं. हे बघा, मस्त. हे बघा, आपली हॉटेल सारखी तंदूर रोटी रोटी तयार आहे. बटर तंदूर रोटी, कारण याच्यावरती मी मस्त असं बटर लावलेलं आहे. ही रोटी आपण घरी किती सोप्या पद्धतीने करून करून मी तुम्हाला दाखवली. मग आता घ्या, तुम्ही पण बनवायला घ्या अशी रोटी. हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा घरीच बनवून खा. कशी आहे आपली तंदूर रोटी? मस्त. पनीर टिक्का बनवा, पनीर मसाला बनवा, छोले बनवा, त्याच्याबरोबर अशी रोटी खायला करा. एक वेगळं काहीतरी, नेहमी चपाती पुऱ्या असं आपण खातो, त्यापेक्षा अशी रोटी एक वेगळं काहीतरी जी आपण घरामध्ये बनवू शकतो. तुम्हाला आव-, माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.